नमस्कार, मी निकिता. निकिताज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण लहान मुलांसाठी घरच्या घरी चॉकलेट केक कसा बनवायचा ते बघणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी केक मोजण्यासाठी हे मोजमाप घेतलं आहे. तर मला हे पार्सल रिसीव्ह झालं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त असा मोजकाटा आहे. तर सर्वात आधी आपण कोको पावडर मोजून घेऊया. तर इथे मी वाटीचं वजन करून घेतलं आहे आणि 50 ग्रॅम कोको पावडर आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 50 ग्रॅम मैदा पण आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे मी 50 ग्रॅम मैदा घेतला आहे. त्यानंतर आपल्याला एक वाटी तेल घ्यायचं आहे आणि एक वाटी आपल्याला दही, तेल आणि दही सारखंच घेतलं आहे. आणि त्यानंतर एक मोठी वाटी आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. सर्व बेटर आपण व्यवस्थित असं फेटून घेऊया. तुम्ही तेलाऐवजी तूप पण घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला 50 ग्रॅम मैदा घालायचा आहे आणि 50 ग्रॅम कोको पावडर. त्यानंतर इथे मी एक वाटी रवा घेतला आहे, बारीकवाला रवा आहे. त्यानंतर सर्व आपण व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं दूध घालून आपल्याला याचं बेटर बनवून घ्यायचं आहे. आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. एक चमचा मी इथे बेकिंग पावडर घातला आहे. बेकिंग पावडर घातल्याने केक मस्त असा आपला फुगेल. बघा अशा प्रकारे बेटर पाहिजे. त्यानंतर कुकरच्या डब्याला आपण तेल लावून घेऊ आणि यामध्ये आपल्याला बेटर टाकून घ्यायचं आहे. तर सर्व बेटर आपण यामध्ये टाकून घेऊया आणि आपल्याला दोनदा असं टॅप टॅप करून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती काजू बदामाचे काप घालूया. तुम्हाला काजू बदामचे काप आवडत असतील तर घाला, नाही घातले तरी चालतील. आणि टुटी फ्रुटी घालूया. टुटी फ्रुटी अवश्य घाला, लहान मुलांना नक्की आवडेल. त्यानंतर इडलीच्या भांड्यामध्ये मी मीठ आणि एक स्टँड ठेवला आहे. आपल्याला केक 20 मिनिट असा बेक करून घ्यायचा आहे. बघा 20 मिनिट झाले आहेत. केक मस्त असा बेक झाला की नाही ते चेक करूया. तर चाकूच्या मदतीने आपण केक बेक झाला की नाही ते बघूया. तर बघा मस्त असा आपला केक बेक झाला आहे, चाकूला पण चिटकला नाही. नंतर थंड झालं की एका प्लेटमध्ये केक काढून घेऊया. बघा किती मस्त असा आपला केक निघाला आहे. आणि वरचं पेपर काढून घेऊया आणि आपण केक मोजून घेऊया. तर इथे आपण अर्धा किलो थोडं 30 ग्रॅम जास्तीचा केक झाला आहे आणि तो चाकूने कट करून घेऊया. तुमच्या पण घरी लहान मुलं असतील तर हा केक नक्की ट्राय करा, लहान मुलांना तर नक्की आवडेल. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त रहा आणि खात रहा. धन्यवाद.